Hello guys, welcome back to my channel. तर दो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंग मजेचे रंग उद्याचे या कवितेचे रसग्रहण. बोर्डाच्या परीक्षेमध्ये रसग्रहण Appreciation हे बोर्डाच्या परीक्षेमध्ये आठ मार्काचा प्रश्न विचारला जातो आणि त्यामध्ये कोणकोणते प्रश्न येतात, तर या ठिकाणी आपण अगोदर प्रश्न बघूया आणि त्यानंतर त्या प्रश्नाची डिटेलमध्ये आपण माहिती बघूया. तर चला सुरू करूया पहिला प्रश्न या ठिकाणी. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया या ठिकाणी प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत कोणकोणते विचारले जातात. पहिला प्रश्न, कवितेतील प्रस्तुत कवितेतील कवितेचे कवी कवयित्री. जेंट्स असेल तर कवीचे नाव लिहायचे, लेडीज असेल तर कवयित्रीचे नाव. दुसरा प्रश्न, कवितेचा विषय, या कवितेचा विषय काय आहे. तिसरा, कवितेतून मिळणारा संदेश कोणता आहे, मेसेज कौन सा मिलता है कविता में से. तिसरा चौथा क्वेश्चन, ही कविता आपल्याला आवडण्याची व न आवडण्याची कारणे लिहा. पाचवा प्रश्न या ठिकाणी येणार, कुठल्याही एका कवितेतील ओळीचा अर्थ लिहा. सहावा प्रश्न येणार, कवितेतील समानार्थी कोणतेही चार शब्द लिहा. तर पहिला दुसरा प्रश्न हा कंपल्सरी असतो आणि पुढचे जे चार प्रश्न असतात त्या चार पैकी कुठलेही तीन प्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे टोटल हा रसग्रहणाचा प्रश्न आठ मार्काचा असतो. तर चला या ठिकाणी सुरू करूया करूया रंग मजेचे रंग उद्याचे. प्रश्न पहिला, प्रस्तुत कवितेच्या कवयित्री कोण? तर या ठिकाणी उत्तर येणार, प्रस्तुत कवितेचे कवयित्रीचे नाव अंजली कुलकर्णी आहे. कवितेचा विषय, रंग मजेचे रंग उद्याचे या कवितेतून कवयित्रींनी संगणक युगातही निसर्गाची दौलत जोपासायला हवी हे सुंदर शब्दात सांगितलेले आहे. कवितेतून मिळणारा संदेश, रंग मजेचे रंग उद्याचे या कवितेमध्ये कवयित्री अंजली कुलकर्णी यांनी यंत्रयुगातही पर्यावरण सुंदर ठेवावे म्हणजे मानवी मनेही समृद्ध होतात हा संदेश दिला आहे. मानवाने पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे. निसर्गाची एकरूप होऊन जगण्यातच खरा आनंद आहे हा संदेश या कवितेतून मिळतो. त्यानंतर चौथा प्रश्न, कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. यंत्राच्या संगणकाच्या युगामध्ये निसर्गप्रेमाचे महत्त्व सांगणारी ही कविता मला खूप आवडली आहे, कारण यंत्रयुगात पर्यावरणाचा झपाट्याने नाश होत आहे.
पर्यावरणाचा होणारी हानी थांबवून पर्यावरणाचे रक्षण आपण केले पाहिजे, तरच निसर्गाच्या विविध मनोहरी सौंदर्यात जगण्याचा मनस्वी आनंद आपणास मिळू शकतो. त्यानंतर पाचवा प्रश्न येणार, कवितेतील कोणत्याही दोन ओळीचा अर्थ लिहा. तर दोन ओळी कवितेच्या, हिरवी हिरवी मने भोवती किती छटा हिरव्याच्या, गर्भरेशमी सळसळण्याच्या जगात सांगू गोष्टी. उत्तर येणार, सरळ अर्थ येणार, अवतीभवती सृष्टीमध्ये फुललेल्या हिरव्या रंगाच्या विविध छटा पाहून आपली सर्वांची मने हिरवीगार प्रसन्न व्हावीत. रेशमी मखमली गाभ्यासारखा निर्मळ आनंद प्रत्येकाच्या मनात सळसळेल व या समृद्धीच्या कहाण्या आपण अभिमानाने सर्व जगाला सांगू या. पुढचा प्रश्न सहावा, कवितेतील समानार्थी शब्दाचे अर्थ लिहा. कोणतेही चार शब्दाचे अर्थ लिहायचे असतात. पहिला शब्द वृष्टी वर्षाव, दौलत संपत्ती, तुष्टी तृप्ती समाधान, पुष्टी दुजोरा, हात हस्त, झाड वृक्ष. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही शब्द आहेत, यापैकी कुठलेही आपल्याला चार शब्द लिहायचे असतात. ते दोन मार्काचा प्रश्न समानार्थी शब्दाचा विचारला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ रसग्रहणाचा व्हिडिओ, Appreciationचा व्हिडिओ आपला आप तुम्हाला कसा वाटला कमेंट जरूर करा. जर या ठिकाणी कोणाला जर नाही समजला तरी सुद्धा कमेंट करून जरूर कळवा. प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.